तर मित्रो, मुक्ता आणि वहिनी बघा कुठं कपडे धुवायला आलेले आहेत नदीवरती. चला तुम्हाला दाखवतो. शहरात लई मजा असते ना, आता इथं बघा कशी मजा आहे. कपडे धुवायचं काम चालू आहे, पाहिलं का?
आता गावाकडे आल्यासारखं वाटतंय आम्हाला.
सांग, चांगले दगड वगैरे भेटले तुम्हाला कपडे आपटायला.
मग आम्ही पटकन येऊन पकडले.
हे बघा, या छोट्या दीदी पण इकडे कपडे धुतायत.
बघा, बादलीत पाणी घ्यायची गरज नाही काय नाही.
कसं वाटतंय? भारी वाटतंय?
हा, लय भारी वाटतंय बघायचं तुम्हाला करून.
पाणी आहे कोणाकडं? हा, मोकळं पाणी, मोकळी नदी. होय.
आजीला तर अवघडच झालं बाबा आता.
काय म्हणलं? चांगलं धुणं धुवा म्हणलं, तिथं कोंडून धुवा लागत जरा.
म्हणून तर आलोत मोकळ्या ठिकाणी राहायला आम्ही.
गाडी मित्र आम्ही इकडंच लावलेली आहे, कारण इथून पुढं काही गाडी जात नाही, मोटरसायकल देखील जात नाही. चला जरा गाडीकडे जाऊन येतो. वातावरण एकदम मस्त झालेलं आहे. हे बघा, सूर्यनारायण देव बाप्पा आपले आलेले आहेत. ट्रॅक्टर वगैरे घेऊन चाललेले आहेत लोक. आता आपली गाडी पाहूया. इकडं अशा गाड्या उभ्या केलेल्या आहेत. चला, एकीकडे आहे ना आपल्या इकडे एवढी झाडे होती की पूर्ण अंधार पडायचा, दिवसा देखील अंधार पडायचा इकडं, म्हणून त्याला एक बागच नाव पडलं होतं. ते बघा, तिकडून असं पाणी येतं वाहत वाहत आणि इकडून असं टर्न घेऊन पुन्हा तिकडे जातं. पाणी एकदम स्वच्छ दिसतंय हा.
ट्रान्सपरंट होतं.
यांचे झालेले आहेत कपडे धुवून. तर अशी मजा आहे मित्र गावाकडे. आता कधी ह्या पुलाचं काम होतंय देव जाणे. तर मित्र जवळपास आमच्या ह्या बागवस्तीवर आहे ना 70 ते 100 लोक राहतात आणि त्यांचा येण्या जाण्याचा रस्ता आहे हा. आणि तो पूल वाहून गेल्यामुळं खूपच प्रॉब्लेम झालेला आहे. मगाशी तुम्ही बघितलं त्या आजी कशा चालत चालल्या होत्या आणि ह्या वयात जर त्या आजी तिथं पडल्या तर काही सांगता येत नाही, असं आहे. त्यामुळे लवकरात लवकर पूल होणं गरजेचं आहे. बघूया आता, शासनाला सांगितलेलं आहे, तहसीलदाराला कळवलेलं आहे, काय करतायत. हे बघा, लगेच एका दिवसात आहे ना, जिथं तिला अगोदर बाऊ झालेला तिथंच पडली पुन्हा. हे बघा, थोडासा बाऊ झालाय परत. लय धडपड, लय धडपड तुझ्या मागं.
आता चॉकलेट खाल्लं ना तर तिचा बाऊ बरा होणार आहे, है ना बाबू? <laughs> लगेच पळापळ्या केल्या त्यांनी आणि असा गुडघा फोडून घेतला परत. अवघड काम आहे. तर मित्र हे बघा जेवणासाठी काय बनतंय. मस्तपैकी गावरान शेवग्याच्या शेंगा, इकडं बघा आंबाड्याची भाजी आहे आणि हे मसाला वगैरे बनवण्यासाठी आता इकडे कांदा वगैरे कापायचं काम चालू आहे. <laughs> बनवा बनवा लवकर. हे बघा मित्र, आजी आजोबांनी कसं वॉशरूम बनवलेलं आहे पाहिलं? मागच्या वेळेस आपण पाहिलं होतं तेव्हा काम अपूर्ण होतं, आता बघा हे बघा जबरदस्त बनवलंय. हे बघा इकडं इंग्रजी पद्धतीची बैठक आहे, इकडं भारतीय पद्धतीची बैठक आहे. हे बघा, आणि इकडं आंघोळीचं. हे बघा <laughs> आजोबांनी शॉवर पण लावून घेतला इकडे. <laughs> चला, हे तू काय करतो इकडं वरती एकटी एकटी? चल वरती चल, चल ना खाली. कशाला पाट? मी हाय, चल मी हाय. उभं राहिला कशाला पाटावर उभं राहायचंय, चल. बाबा बाबा
हाय, जाऊ दे.
लय डेंजर आहेत बाबा ह्या.
वरून खाली बघायसाठी तसं करते.
हा अच्छा, तिच्यावानी तिला पाट घ्यायचा आहे का?
हा, उभा राहायचं ना.
कशाला पाटावर उभं राहायचं ग? इकडे आजोबा अशी लाइटिंग सोडतायत, पण कनेक्शन कुठे आहे त्याचं? अच्छा करून घेतलं का इथं खाली? हे बघा ही पाट घेऊन आली बघा खोडीची, केवढा मोठा पाट घेऊन आली. <laughs> आता ते देणार आहे का तिचा? तिला मोठा घेऊन आली ती.
भाऊ तुला डोकं नाही.
अगं खाली काय बघायचं?
बबू तसं नाही बघायचं, खाली पडणार. हा फक्त तसं उभं राहायचं.
तिला येतच
हे बघा इकडे समोर शेत आहेत आमचे. इकडे ही चिंचाची झाडं बघा कसली बहरलीत एकदम, चिंचाच चिंचा. इकडे पण बघा चिंचाच चिंचा लागल्यात नुसत्या. मस्तपैकी मित्र खाली चिवडा बनवायचं काम चालू आहे. मला इथं पण माईक लावावा लागतोय कारण नुसता आरडाओरडा चालू आहे या पोरींचा. <laughs> ऊन आलंय तोंडावर म्हणून असं धरलंय. आजोबा मस्तपैकी कंदील लावतायत, बराच मोठा आहे हो. मस्तपैकी चिवडा बनवायची तयारी चालू आहे मित्र. हे बघा. तर मित्र हे पहा चिवडा बनवून झालेला आहे. आम्हाला टेस्टिंगसाठी दिला आहे. कसा झालाय सांग बरं, कसा आहे?
एकदम छान झालाय, चविष्ट, एकदम भारी.
मस्त आहे ना? कुरुम कुरुम. मस्त कुरकुरीत झालाय. शेवटी आपल्या घरचं ते घरचंच नाही का?
काका, घरचं भारी वाटतं आणि बाहेरचं घाण वाटतं. घरचं छान वाटतं, बाहेरचं घाण वाटतं.
घरचंच छान असतं आपल्या, हा? बाहेरचं छान छान नसतं. आईस्क्रीम आणू मग तुला खायला?
नको.
चॉकलेट आणू?
मला आईस्क्रीम आणा.
<laughs>
मला आईस्क्रीम आणा.
घराचं खायचं असतं भाजी चप्पा.
नाही यायची.
तुला तर असा मारच देतो रे, टोकार झाली तू इकडे येऊन. ही जे करल ना तेच तिला करायला पाहिजे. <laughs> तर बघा कसं पाणी पितंय. फोकशील ही ढेरी फुगल ढेरी. या खोडीच्या लेकींना आजोबा आता म्हणतात कपडे घेऊया. तर मित्र आता आम्ही चाललो यांना कपडे घ्यायला.
बापो,
तसे कपडे त्यांना आहेत पण तरी पण आजी आजोबा म्हटले एक एक ड्रेस घ्याच.
मग चिमटा घेतो रे, हे तोडवणार.
काय करणार आता, चला. <laughs> अवघडच काम आहे.
झोपून चालला.
इथून बरोबर टर्न मारावा लागतो.
इकडं खड्डे आहेत ना, खड्डे आहेत ना त्या बाजूला. चला हळूहळू.
जागा एका पलीकडे गेले खड्डा दोन्ही साईडला.
अरे बापरे,
सुंदर दिसतंय ग्रीन ग्रीन बटन लागतं का शिवाय लागतं?
वा वा. तर मित्रो यांना कपडे घेतलेले आहेत आणि आता आम्ही घरी पोहोचलेलो आहे. फक्त ही नदी पार करायची आता इथून. हे बघा, चला. हेच थोडंसं टेन्शन आहे.
मी माझी बागी चालला.
नाही नाही बाळा, चला. असा पाण्यातून रस्ता काढावा लागतो. हे <laughs> हे बघा कशी लाइटिंग केली बघ आजोबांनी. हे बघ पिलू दीदीने कशी रांगोळी काढली बघ, छान छान.
नाही छान काढली.
नाही काढली छान?
नाही.
अरे बापरे, अजून अजून अजून. अरे बापरे. इकडे आता पिलू रांगोळी पूर्ण करायचं काम करते. कपडे घेण्यासाठी गेली होती, अर्धीच ठेवून गेली होती.
दिन दिन दिवाळी, गायबाची दिवाळी, दिन दिन दिवाळी, गायबाची दिवाळी.
हे बघ, दोन्ही सोबतच लागले ते.